सिल्लोड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2019चा प्रचार सभांचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सुनील पाटील मिरकर व सुरेश पाटील बनकर यांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्यावर जोरदार टीका केली. तसेच प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आणि प्रचार रॅली काढण्यात आली. प्रभाग क्रमांक 1 मधून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अशोक अभिमान तायडे तसेच छायाबाई सांडू वाहुळ, सुनील प्रभाकर मिरकर. पाहूया सुरेश बनकर, सुनील मिरकर काय म्हणाले. 21 TV news मराठीसाठी प्रतिनिधी सिल्लोड अरविंद वाघ.
माय बहिणीला आपण गॅस देण्याचं काम केलं पाहिजे, गोरगरीब जनतेला गॅस देण्याचं काम केलं पाहिजे. आपण स्वस्तात गॅस देण्याचं काम केलं. 100 रुपयात गॅस भेटला. इथं हजारो गॅस देण्याचं काम आपण केलं. पुऱ्या देशात 5 कोटी गॅस वाचले. आपल्या शहरात किमान 5 ते 7 हजार गॅस देण्याचं काम आपण केलं. मिरकर साहेबांनी त्यावेळेस कार्यक्रम घेतला, शिक्षक कॉलनीमध्ये गॅस वाटायचं काम केलं. अनेक आपण वेगवेगळ्या भागात सगळ्या एजन्सीला सांगितलं की गॅस देण्याचं काम करा. आज प्रत्येकाच्या घरात गॅस आहे, शहरात तर गॅस आहे, पण झोपडीत पण गॅस आहे, शेतात राहणाऱ्या माणसाजवळ गॅस आहे, शेतात राहणाऱ्या माणसाला तिथं लाईट मिळते, शेतात राहणाऱ्या माणसाला तिथं धान्य मिळतं, शेतात राहणाऱ्या माणसाला आपण पांधन रस्ते काढले, तिथं रस्ता देण्याचं काम केलं. अनेक भागात आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून, दानवे साहेबांच्या माध्यमातून, नरेंद्र मोदीच्या माध्यमातून हे काम देण्याचं काम केलेलं आहे. माझा कार्यक्रम गेला आयुष्यमान भारतचा कार्यक्रम.
भाजप शिवसेनेचे पालकमंत्री असू द्या या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असू द्या माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या माध्यमातून 1 कोटीचे सिमेंट रोड मी माझ्या प्रभागात टिळकनगर भागामध्ये शास्त्री कॉलनी सराफा मार्केटमध्ये केलेले आणि आता सध्या 1 कोटीची प्रशासकीय मान्यता त्याला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. परंतु एक गलिच्छ लेवलचं राजकारण या ठिकाणी आमदार अब्दुल सत्तार असू द्या किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्याकडून या ठिकाणी केला जातो. निवडणूक तोंडावर असल्यामुळं या ठिकाणी हा पैसा भारतीय जनता पार्टीने आणलेला पैसा खर्च होऊ नये, पैसा खर्च झाला तर लोक आपल्या विरोधात जातील, म्हणून या ठिकाणी आमदार अब्दुल सत्तारनी नगरपालिकेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने आणलेला पैसा खर्च होऊ नये म्हणून एनओसी दिलेली.